शेवग्याच्या तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या डिश खाल्ल्या असतील, पण ही डिश थोडी हटके. मला तरी नाही वाटत जे कोणी माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी कधी ही डिश खाल्लीसुद्धा असेल. तर चला आज मी तुम्हाला शेवग्याचा एक चाट दाखवणार आहे. खूप छान असा स्टार्टर येतो आणि खूप छान होतो खरंच. एकदा जर केलात तर परत परत कराल याची 100% गॅरंटी मी तुम्हाला देते. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ज्या पद्धतीने आपण भाजीसाठी शेवगा कट करतो त्याच पद्धतीने हा कट करून घ्यायचा आहे. पातेल्यामध्ये पाणी टाकून त्यामध्ये शेवगा टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवरती उकळून द्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, शेवग्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त गाळ नाही झाला पाहिजे, एकदम परफेक्ट अशा त्याच्या शेंगा शिजल्या पाहिजे. तर इथे बघू शकताय तुम्ही, अगदी परफेक्ट असा शेवगा आपला शिजलेला आहे. कच्चाही नाही ठेवायचा आहे आणि खूप गाळ होईल असंही नाही करायचं आहे. हा स्टार्टर म्हणून खरंच तुम्ही पाहुणे वगैरे आले तरी तुम्ही देऊ शकता त्यांना. एक साईड डिश म्हणून सुद्धा तोंडी लावायला रोजच्या जेवणामध्ये करू शकता आणि खूप झटपट होणारा पदार्थ आहे. त्यामुळे एकदा जर केला तर परत परत करणार याची खात्री आहे. लहान मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतो हा स्टार्टर, कारण की माझ्या घरात 2 लहान मुलं आहेत आणि त्यांनीसुद्धा खूप आवडीने खाल्लेला. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करूनच पहा. तर आता ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा शेवगा व्यवस्थित निथळून घेतलेला आहे मी एका प्लेटमध्ये. त्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकायची आहे 1 चमचा, थोडीशी हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचे आहे. त्यानंतर मग मटण मसाला घालायचा आहे. मी लाल तिखट थोडं कमी घातलं आहे कारण की मटण मसालासुद्धा थोडा झणका मारतो आणि लहान मुलांना खायचं आहे, त्यामुळे मग थोडं बेतात तिखट घातले. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करायचे. आणि त्यानंतरनं ह्या शेवग्याच्या शेंगा अशा व्यवस्थित सेपरेट सेपरेट करून ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित छान घोळवून घ्यायच्यात. मसाला संपूर्ण ह्या शेंगांना लागला गेला पाहिजे. जसं आपण मासे वगैरे त्यांना मसाला लावतो ना, सेम त्याच पद्धतीने हा मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला किंवा मॅगी मसालासुद्धा ॲड करू शकता चटपटीतपणा येण्यासाठी, किंवा लिंबू पिळलात तरी चालेल. तर आता पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. एकच पळी तेल घालायचं आहे, खूप जास्त तेल घालायचं नाही आहे. त्यानंतरनं हा शेवगा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला आहे तर प्लीज व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं आणि तुमच्या एका लाईकमुळे अजून नवनवीन व्हिडिओज करायची प्रेरणा मिळते. त्यामुळे प्लीज एक लाईक माझ्या व्हिडिओला नक्की करा आणि काही वाटलं तर कमेंट करूनसुद्धा सांगत जा. अजून कशा प्रकारच्या तुम्हाला रेसिपीज माझ्या चॅनलवरती पाहायला आवडतील किंवा कशा प्रकारचे ब्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती रेसिपींसोबत ब्लॉग, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, डेली रुटीनचे जे ब्लॉग असतात ते, मोटिवेशनल व्हिडिओ, अनेक प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येत असतात. म्हणूनच माझ्या चॅनलचं नाव Mi Aani Barachkahi असं आहे. तर प्लीज जर काही सजेशन असतील तर नक्की सांगा. आता हे व्यवस्थित आपल्याला आलटून पलटून भाजून घ्यायचे ते. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आणि दोन मिनटामध्ये व्यवस्थित छान हे सगळ्या साईडनी परतले जातात. हे परतल्यामुळं जो मसाल्यांचा फ्लेवर असतो तो शेवग्याला खूप छान लागला जातो. त्यासाठी ह्या शेंगा परतायच्या आहेत आपल्याला. आणि खाताना तो वरचा जो मसाला आहे तो असा भाजला गेल्यामुळे, क्रिस्पी झाल्यामुळे खूप जास्त छान लागतो. त्यामुळे अशा शेंगा व्यवस्थित छान परतवून घ्यायच्या ते. एकदा ही डिश केलीत ना तर सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची खात्री आहे. ह्यावरती तुम्ही लिंबू आत्ता पिळलत तरी चालणार आहे. माझ्याकडे लिंबू नव्हतं म्हणून मी नाही पिळले, पण तुमच्याकडे असेल तर नक्की पिळा. आणि विदाऊट लिंबूसुद्धा खूप छान लागते खरंच ही डिश. त्यामुळे एकदा नक्की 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 ट्राय करून बघा. माझ्या व्हिडिओला जर आत्तापर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. असेच व्हिडिओ पाहत जा आणि भरभरून प्रेमसुद्धा देत जा. Thank you so much for watching.